हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. आज मी तुम्हाला दाखवते मम्मी बिडाचं भांडं कसं तयार करते. पहिले मम्मीने बिडाचा भांडा स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतला. नंतर बिडाचा भांडा स्वच्छ धुवून झाल्यावरती साबणाने भांडं घासून घेतलं. साबणाने भांडं घासून धुवून घेतलं. हा बिडाचा भांडा आम्ही म्हसा यात्रेत गेलो होतो तेव्हा घेतला होता. स्वच्छ घासून धुवून झाल्यावरती मग सुक्या कपड्यांनी पुसून घेतलं भांडं. तवा गॅसवरती गरम करायचा. थोडंसं तेल टाकायचं. कांदा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा. हा कांदा खाण्यासाठी वापरायचा नाही. कांदा 2 वेळा तयार करा तव्यावरती. आता कांदा पूर्ण काळपट झालेला आहे. हा कांदा असाच तव्यावरती एक दिवस झाकून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी मम्मीनी हाच कांदा तव्याला पूर्ण चोळून घेतला. हा कांदा चांगला तव्याला चोळून घेतला आणि मग तो कांदा फेकून दिला. नळाखाली चांगलं स्वच्छ भांडं धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्यावरती साबणाने परत घासून घ्यायचा. साबणाने घासून झाल्यावरती परत नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर परत स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलं भांडं.
नंतर भांड्यावरती थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने भांडं चांगलं पुसून घ्यायचं. तेल लावल्यामुळे हे भांडं गंजत नाही. पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं. आता बघा तवा कसा दिसतोय. नंतर आम्ही तव्यावरती घावणं करून बघितला. पहिल्या दोन घावणे खायचे नाही. घावणे मस्त जाळीदार झाला होता.